नंदूचा नाश झाला तर मी माझ्या पायावर उभी तरी राहू शकेन.
नमस्कार रसिक हो, maharashtra राज्याच्या हौशी मराठी राज्यनाट्य स्पर्धेचा ratnagiri केंद्रावरचा आज तिसरा दिवस आहे. आजचं नाटक आहे अखेरचा सवाल. लक्ष्मी पल्लीनाथ पाली या संस्थेचा हा आजचा प्रयोग आहे. आणि काय नाटक आहे, हेच नाटक का निवडलं आहे, काय काय असणार आहे याच्यात, दिग्दर्शकांनी काय विचार केला आहे, हे जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर या नाटकाचे दिग्दर्शक जयप्रकाश पाखरे सर आहेत. सर नमस्कार. सर, आपल्या संस्थेबद्दल थोडं सांगा, संस्था कधीपासून नाटक करते आणि मग आपण या आजच्या नाटकाबद्दल बोलू. मुद्दाम मी प्रेक्षकांना सांगेन की पालीमध्ये खूप वर्षांपासून सातत्यानं पारावरचं नाटक म्हणू, हौशी नाटक म्हणू, वेगवेगळ्या प्र प्रकारची पण नाटकं वेगवेगळी अरेंज करणं, आपण स्वतःहून प्रयोग करणं, हे सातत्याने करणारी ही माणसं आहेत. मला मुद्दाम सांगायला अजून एक गोष्ट आवडेल की अख्खं कुटुंब अनेकदा या नाटकांमध्ये कोणी कोणी कमी असेल तर येत असतं. तर ही जी काही नाटकाची कोकणाला जी उर्मी आणि ऊर्जा मिळालेली आहे ती अशा संघांकडून आपल्याला बघायला मिळते आणि खरं तर हाच आपला आमचा kokan आहे. तर सर नमस्कार पुन्हा एकदा, आणि मला सांगा या संस्थेबद्दल थोडं आणि मग नाटकाकडे वळूया.
सांगतो. श्री लक्ष्मीपल्लनाथ देवस्थान व इतर देवस्थान असं आमचं पालीतलं लक्ष्मीपल्लनाथ हे आमचं ग्रामदैवत आहे आणि या हे देवस्थान रजिस्टर आहे आणि या रजिस्टर देवस्थानला आज अनेक वर्ष झालेली आहेत. ह्यांचं जे लक्ष्मीपल्लनाथ नाट्यमंडळ आहे ते एकशे पंचवीस वर्षाची या लक्ष्मीपल्लनाथ नाट्यमंडळाला परंपरा आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला जो उत्सव होतो त्या उत्सवाची सांगता या लक्ष्मीपल्लनाथ नाट्यमंडळाच्या ग्रामस्थांनी बसवलेल्या नाटकानं होत असते आणि हे सातत्य आज एकशे पंचवीस वर्षात कधीही थांबलेलं नाही, ही त्याच्याबद्दल एक मोठी मोलाची गोष्ट आहे. आमच्या या संस्थेचे, या लक्ष्मीपल्लनाथ देवस्थानचे मुख्य मानकरी आहेत संतोष नारायण सावंत देसाई खोत आहेत. हे एकदम तरुण आहेत आणि खूप सगळ्या चांगल्या विषयांना त्यांचं नेहमीच प्रोत्साहन असतं. ह्या नाटकाबद्दल तर आम्हाला डिसेंबरपासून ते पाठीशी असतात. एप्रिलमध्ये होणारं नाटक असतं, परंतु तुम्ही कोणतं बसवलं आहे, काय करताय, आणि आम्हाला खूप चांगलं सहकार्य गावाचंही मिळत असतं आणि म्हणून आम्ही ग्रामस्थ मंडळी उत्सवाच्या सांगतेला हे दरवर्षी नाटक करत आलो आहे. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी एकोणीसशे ब्याऐंशीपासून या रंगमंचावर लक्ष्मीपल्लनाथ नाट्य मंडळाच्या काम करतो आहे. दरवर्षी उत्सवातलं नाटक करायचंच आणि ते सगळ्या सहकार्यानं घेऊन गावातल्याच मंडळींना घेऊन करायचं, अशा प्रकारचं आम्ही काम करतो आहे.
आणि दोन दोन जेवण. ए, ए, जय इकडे इकडे.
डॉक्टर, डॉक्टर, सेकंदांची सुरुवात झाली असेल ना?
तर मंडळी कळलं असेलच, जे कोकणाला ओळखतात, जे कोकणाशी संबंधित आहेत आणि जे कोकणातले आहेत त्यांनाही माहीतच आहे, पण बाहेरच्या रसिकांसाठी मुद्दाम सांगतो, कोकणाला नाटकाची एक खूप मोठी परंपरा आहे. आणि असं म्हटलं जातं की इथे एकही व्यक्ती असा नसेल की ज्याने आयुष्यात कधीही तोंडाला रंग लावलेला नसेल. प्रत्येकाने एकदा ना एकदा कोकणातल्या माणसाने चेहऱ्याला रंग लावलेला असतो. म्हणजे काय, तर नाटकात काही ना काही कामगिरी बजावलेली असतेच. तर तुम्हाला कळलंच असेल, एकशे पंचवीस वर्षाची परंपरा असणारी ही मंडळी सगळी आहेत. अखेरचा सवाल हे वसंत कानेटकरांचं गाजलेलं नाटक आहे सर, आणि जुन्या काळातलं नाटक आहे. तर आम्हाला उत्सुकता आहे की हे नाटक तुम्ही आत्ता का निवडले, का सिलेक्शन केले, कसं असणार आहे, सगळ्या बाबतीतच सुरुवात करूया. काय गोष्ट आहे या नाटकाची आणि काय गंमत असणार आहे?
सांगतो ना, त्याची कथा सांगण्यापूर्वी मी असं सांगेन की मला एक नेहमी वाटत आलेलं आहे की वसंत कानेटकर असतील, विवा शिरवाडकर असतील, बाळ कोल्हटकर असतील, ह्या सगळ्या मंडळींनी नाटक हे लोकांच्या प्रबोधनासाठी किंवा त्या नाटकातनं काहीतरी संदेश द्यावा अशा प्रकारची नाटकं पूर्वीच्या काळात लिहिली गेली आणि आजच्या काळात ती कसोटीला उतरत आहेत. म्हणजे हे एकोणीसशे बहात्तरचं नाटक आहे, पण आजही बघताना ते आजच्या पिढीत घडतंय असं वाटतं.
कसं वाटलं नाटक?
छान, मस्त.
वसंत कानेटकर सरांचा सिद्ध हस्त लेखक आणि त्या नाटककाराचं, लेखकाचं नाटक आपण दिग्दर्शन करणं किंवा आम्ही बसवणं एक आव्हान होतं. परंतु दरवर्षी अशाच प्रकारचं काहीतरी आव्हान घेऊन आम्ही मंडळी हे काम करत असतो. राज्यनाट्यमध्ये ह्या लक्ष्मीपल्लनाथ नाट्यमंडळाने यापूर्वी एकदा कुणीतरी आहे तिथे असं नाटक केलं होतं आणि आज आम्ही हे दुसऱ्यांदा नाटक लक्ष्मीपल्लनाथ नाट्यमंडळातर्फे करतोय, अखेरचा सवाल. तर या अखेरच्या सवालमध्ये एक विषय असा आहे की वसंत कानेटकर ह्यांची भाची नंदू श्रीखंडे, एकोणीसशे बहात्तरची ही गोष्ट आहे. अठरा वर्षाची मुलगी आणि त्या मुलीला कॅन्सर डिटेक्ट होतो. आता तुम्हाला माहिती आहे, नुसतं कॅन्सर असा शब्द जरी कुटुंबामध्ये कोणाला आढळला तर मग सगळ्यांच्या मनामध्ये धस्स होतं आणि तीच पार्श्वभूमी या नाटकाची आहे. ह्या संपूर्ण कुटुंबाला तिला कॅन्सर झाला आहे हे हळूहळू हळूहळू समजतं. प्रथम तिच्या आईला कळतं ते आणि शेवटी आईचं प्रेम त्या मुलीवरचं आणि त्यामुळे ती एकदम घाबरून जाते, परंतु फार धीरानं तोंड द्यायचं असं ती ठरवते. त्यांचे एक फॅमिली डॉक्टर आहेत, डॉक्टर दुभाषी म्हणून, ते तिच्या मदतीला असतात. त्यांचे जे मिस्टर आहेत बॅरिस्टर देवदत्त, हा फार खेळकर मनुष्य आहे आणि त्याला थोडासा हार्ट अटॅकचा त्रास आहे आणि त्यांना एक हार्ट अटॅक येऊनही गेलेला आहे. तेव्हा मोठी कसरतीची भूमिका या मुक्ताबाईंना बनवावी लागते की इकडं तर आपल्या पतिराजांना देवदत्तांना सांगायचं नाही आहे, इकडे तर मुलीचा कॅन्सर आहे पण तो तिलाही न कळू देताना आपण, ती स्वतः एक डॉक्टर आहे मुक्ताबाई, तर ती आपण तिला न कळू देताना त्याच्यावर कसं उपचार करता येईल म्हणून त्या फॅमिली डॉक्टरांशी मदत घ्यायची. आणि मग त्यांचा मुलगा राजीव आहे, एक सुनबाई आहे, घरामध्ये एक हे आहेत हरिभाऊ म्हणून त्यांचे जे मदतनीस आहेत, गंगाराम म्हणून एक अनाथ आश्रमातून आणलेला मुलगा वाढवायला आणलेला आहे, आणि त्या नंदू जी आहे तिचा एक प्रियकर आहे. अशी ही सगळी पात्र आहे त्याच्यामध्ये. परंतु ह्या सगळ्यामध्ये कानेटकरांनी लिखाण करताना तो जो आब राखलेला आहे, तो जो आब आहे प्रत्येक पात्राचा, तो पात्राचा आब प्रत्येकाने आपापल्या परीनं मी ते प्रत्येकाकडनं करून घेण्याची प्रयत्न केला आहे
मला
आणि मला वाटतं तो प्रयत्न चांगल्यापैकी यशस्वी झाला आहे. मला असं वाटतं <clears throat> की नाटक हे आम्ही प्रेक्षकांसाठी करतोय, त्यांना आनंद मिळावा, ते करत असताना आम्हाला आनंद मिळावा, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. स्पर्धा बिर्धा हा सगळा विषय अजून वेगळा आहे, त्या दृष्टीनं तसं काही स्पर्धा म्हणून असं नव्हे, परंतु एक आपल्याला आनंद मिळावा आणि वार्षिक उत्सवात आम्ही दरवर्षी नाटक करत असतो, तर अशाच प्रकारचं नाटक हे एक आपण निवडलं आहे.
पुरे झालं आता.
विशेष म्हणजे आजचं नाटक हाऊसफुल होतं. म्हणजे कोकणामध्ये नाटकावर प्रेम करणारी किती माणसं आहेत, तर त्याचं उत्तर आजचं नाटक होतं. आपापल्या परीने प्रत्येकाने स्वतःला अधिकाधिक चांगलं प्रेझेंट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आम्ही सगळे मित्रपरिवार आहोत, आम्ही पण रंगकर्मी आहोत आणि त्यांच्या प्रेमापोटी आज उत्सवात नाटक सादर करणारी मंडळी या ठिकाणी येऊन नाटक सादरीकरण करतात. तर खऱ्या अर्थानं हौशी राज्यनाट्य स्पर्धा ह्याला हे सूत्र लागू पडतं.
एक चॅलेंज आहे थोडंफार, म्हणजे त्याच्यातले चढ उतार लक्षात घेताना खूप असे कठीण प्रसंग आहेत त्याच्यामध्ये की जे काही अंगावर येतात, काही थोडेसे मिश्किल स्वरूपात आहेत, परंतु ते सगळे प्रेक्षकांना भावतील असा प्रयत्न आम्ही केला आहे.
मी मुद्दाम एक मला वाटलं म्हणून विचारतोय की उत्सवात करताना रंगमंच पण उत्सवातला, आजूबाजूची मंडळी आपली, सादरीकरण प्रेक्षक सुद्धा आपले, कलाकार मंडळी सगळे आपली, अशी मजा असते आणि भांबावून जातो माणूस, मजा येते. पण इथं काही नाही म्हटलं तरी स्पर्धेचं स्वरूप आहे, प्रेक्षक वेगळ्या भागातून येणार आहेत, आपल्याला कोणतरी परीक्षण म्हणून करायला म्हणून बसलेलं आहे, या सगळ्याचं थोडंसं दडपण असणार आहे. आणि मग ह्या चमूला घेऊन इथं यायचं शहरात आणि प्रयोग करायचं, कसा अनुभव आहे हा?
खूप चांगला प्रश्न विचारला. त्याचं कारण असं की खरंच ही माझी जी मंडळी आहेत आज गावातून येणारी, ह्या सगळ्यांना हे स्टेज उपलब्ध होणं ही तशी दुरापास्तग्रस्त असते. कारण तुम्हाला सांगतो, आज आश्चर्याची गोष्ट, शहरामध्ये लाईट्स म्युझिक लावून अनेक वेळा रिहर् रिहर्सल होतात. आमच्याकडे तसं काही करता आलेलं नाही. ना रिहर्सलची जागा चांगली आहे, ना लाईटची व्यवस्था आहे. आज इथे पहिल्यांदा लाईट जोडले, ते लाईट आम्ही वापरणार आहोत. फक्त तिथे आम्हाला मायमिंगमध्ये आमच्या प्रकाश योजना काय सांगितलं, इथे स्पॉट येणार आहे, इथे हा लाईट आहे, तिथे लाईट आहे, एवढंच सांगितलं गेलेलं आहे. आणि अशा असताना इथली काही मुलं काही पात्र हे आज प्रथमच या रंगमंचावर येत आहेत, परंतु त्यांच्या मनाची आपण खूप छान तयारी केली आहे, ती कुठेही बावचळणार नाहीत असा मला आत्मविश्वास आहे आणि ते आपला रोल छानपैकी करतील आणि प्रेक्षकांचं किंवा परीक्षकांचं सगळ्यांचं मन जिंकतील.
अरे वा,
तीन तासाचं तीन तासाचं मस्त नाटक एन्जॉय केलं आहे.
क्या बात आहे.
खूपच छान वाटलं.
सादरीकरण संहिता एकदम मस्त.
एकदम बेस्ट. हो, एकदम बेस्ट.
तुम्ही मगाशी दडपणाबद्दल विचारलात, तर दडपण असतं, कोणाला नसतं, सगळ्यांना असतं दडपण. पण आम्हाला दडपण हे नाही आहे की आमचा स्पर्धेत नंबर येणार आहे की नाही येणार आहे, आम्ही स्पर्धेसाठी नंबरासाठी प्रयत्न करतोय, असा बिलकुल आमचा प्रयत्न नाही. आम्हाला आनंद घ्यायचा आहे आणि आम्हाला आनंद द्यायचा आहे.
क्या बात आहे. ही खरं तर kokanatil नाटकाची ताकद आहे. मंडळी, maharashtra राज्याने ही जी काही स्पर्धा सुरू केली, हौशी मराठी राज्यनाट्य स्पर्धा, ती का चालू केली असेल आणि तिचं काय महत्त्व आहे हे आज आपल्याला कळतंय. अनेक मंडळी शहरातल्या अशा नाट्यगृहात येऊन नाटक करू शकतात अत्यंत कमी भाड्यामध्ये. अनेक गावागावातून जे कलाकार आहेत त्यांना अशा रंगमंचावर काम करायचं असतं, ती संधी देते, म्हणून ही स्पर्धा गरजेची आहे. या स्पर्धेनं अनेक मोठे कलाकार तर दिलेलेच आहेत maharashtra ला, पण ही जी मंडळी आहेत ही नवीन कलाकारांना असा रंगमंच दाखवून त्यांना प्रोत्साहन देत आहेत, तर हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. पाखरे सर, तुम्हाला, तुमच्या संचाला, तुमच्या अख्ख्या टीमला भरभरून प्रेम, खूप शुभेच्छा. आणि प्रेक्षकांना कसं वाटतंय नाटक हे आपण आता बघणारच आहोत. थोड्याच वेळात नाटक सुरू होणार आहे आणि मग उद्या आम्हाला ते बघायला मिळेल तुम्हालाही की प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया काय आहेत.
नक्कीच.
नंदूचं लग्न ठरलंय. फक्त मुहूर्त कधीचा निघतोय त्याचीच मी वाट बघते.